टाकतो, बकेट भरतो, टाकतो. काय करायचं? येडाय का आवाज नुसता बाई.
खाली फोटो काढायचा आणि याला रूम नंबर चार मध्ये आपण पाहतात की पावसाचं प्रमाण मोठं वाढल्यामुळं स्लॅब लोकांच्या घराचे पडायला लागलेले आहेत. आपण हे दृश्य पाहता की समोर हा स्लॅब वरून कोसळलेला आहे, पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि पूर्ण सळ्या दिसायला लागल्यात. असं निकृष्ट दर्जाचं हे जे बांधकाम आहे ते झालेलं आहे. शिर्कीने बांधलेलं होतं. पुनर्वसन प्रकल्प एकोणीसशे ब्याण्णवचा आहे आणि याला पुन्हा पुनर्वसन प्रकल्पाच्या माध्यमातून नवीन ह्या लोकांना घरं दिले पाहिजेत, परंतु हे देत नसल्यामुळं उद्या जर काही घटना जर घडली तर याला जबाबदार कोण? ह्या सूर्यवंशी या सूर्यवंशीच कुटुंबामध्ये आपण पाहतो की विलासबाई या ठिकाणी आहेत.
हा, सूर्यवंशी, विलासबाई सूर्यवंशी.
आपण त्यांची प्रतिक्रिया ह्या घराच्या माध्यमातून जाणार जाणून घेणार आहोत. असं तुमचं नाव काय?
विलासबाई सूर्यवंशी.
बरं, हे तू घर तुमचं आहे ना?
हो.
कधीपासून असं घडतंय?
हे लय दिवस झालं छत थोडा थोडा पडतंय असं, आम्ही घेतोच लावू लावू सारखं ती सिमेंट ही असं.
मग आता तुम्ही कोणाला सांगितलंय का काय याच्याबद्दल?
हा,
काय कोणाला माहिती दिलेली आहे?
आता माहिती कुणीच नाही. आता आज आलते आमदार साहेब चाबूकसूर.
आमदार साहेबांनी प्रत्यक्ष पाहिलेलं आहे का त्यांनी?
हा, चाबूकसूर आलते.
चाबूक सर येऊन त्यांनी बघून गेले का?
हो साहेब आलते.
काय सांगितलं त्यांनी तुम्हाला?
त्यांनी काय, मी नव्हत्या घरामध्ये, त्यांनाच बघायला गेलते, तुझ्याकडे तिकडं आलते.
अच्छा, मग विद्यमान आमदार इथं अण्णा बनसोडे येऊन गेले का? त्यांनी पाहिलं का प्रत्यक्ष घरामध्ये?
नाही, त्यांनी नाहीत आलेले, ते आलते.
तर तुम्हाला काय अपेक्षा काय आहे?
अरे सोड.
अपेक्षा काय, घराची जरा पुनर्वसन करून दिली तर बरं होईल गोरगरिबाला.
धर रे त्याला.
हे अशी नुसतं बारकाली लेकरं बाळा आहेत, गॅस चालू होता, लेकरू तिथं पटकन गॅस असा उचलून घेतला मोठ्या पोरीने ते गॅस.
अरे सोड.
आपण Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून पाहतो की हे किचन आहे. इथं स्वयंपाक करणाऱ्या महिला होत्या, त्यांच्या सुनबाई होत्या आणि स्वयंपाक करत असताना साईडला स्वयंपाक करत असताना हा स्लॅब कोसळलेला आहे. हे पाहता त्या दृश्यामध्ये जर एखादी दुर्घटना जर घडली असती तर याला जबाबदार कोण? अशा पद्धतीचं महानगरपालिकेने एकोणीसशे ब्याण्णव नव्वद नंतरचा हा पुनर्वसन प्रकल्प आहे आणि याला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर असं जर गळती जर होत असेल, स्लॅब जर पडायची जर अशी परिस्थिती निर्माण होत असेल तर उद्या कोणाच्याही जीवावर हे बेतू शकतं आणि त्याच प्रसंगाच्या माध्यमातून प्रशासनाने याची लवकरात लवकर काय केलं पाहिजे की ही दुरुस्ती करून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि ज्या ज्या घरामध्ये असे अनेक घरं आहेत, मी स्वतः पाहिलेलं आहे की काही लोकांचे स्लॅब गळतात, काही लोकांच्या घरामध्ये आज पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळं लोकांनी घरामध्ये भांडे लावलेले, स्लॅबच्या घरामध्ये चार मजली बिल्डिंग आहे आणि या घरामध्ये गळती आहे आणि अशा पद्धतीचे हे स्लॅब दिलेले आहेत. त्याच्यामुळं एखादी दुर्घटना होऊ नये, आपण याची खबरदारी प्रशासनाने घेण्याचा प्रयत्न करतात. आपण पाहत राहा Bahujan Hitay live channel. Like comment करून बहुजनाच्या हक्काच्या चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे आणि प्रोत्साहन द्यायचं आहे. वेगवेगळ्या पद्धतीचं.
साहेब लोकांनी जरा दखल द्यावी.
मी आलो व्हिडिओ आलो, व्हिडिओ आलो.
ए मी
भारी आहे बाया.
वरून ढाकून असं खालीच येतं की माय वरच.
खालीच येत आहे सारं. भिवूनच हे होईल.
यापूर्वी आपण अकरा नंबर बिल्डिंगमधलं चौथं चार नंबर घर होतं आणि त्यानंतर आपण आलेलो आहोत बारा नंबर बिल्डिंगमध्ये चौथ्या मजल्यावर. मला वाटतं चौसष्ट नंबर हा फ्लॅट आहे. तुम्ही पाहतात स्लॅबकडं, स्लॅबची जी अवस्था आहे किती भयानक आहे. अशा अवस्थेमध्ये इथे बौद्धनगरमध्ये ह्या बिल्डिंगची पुनर्वसन प्रकल्प भाटनगरचा जो आहे तो बांधला गेलेला आहे आणि हा पूर्णपणे निष्काळजीपणा आहे. मोठा अपघात होण्याची शक्यता दाट अस आहे. शेवटचं घर असल्यामुळं पहा पाणी किती गळतं आहे स्लॅबवर. बिल्डिंगमध्ये घरं गळतात, स्लॅब पूर्ण गळतोय. ही परिस्थिती स्लॅबची पहा कशी झालेली. किती निकृष्ट दर्जाचा हा शिर्केंनी बांधलेला हा प्रकल्प आहे. तरी भाटनगरमधून अजूनही महानगरपालिकेला या पुनर्वसन प्रकल्पाची जाग येत नाही.
या दृश्यामध्ये पाहतात की भाटनगर प्रकल्पाच्या ज्या इमारती आहेत, आपण टेरेसवर आलेलो आहोत आणि टेरेस मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस मोठा पडतोय आणि गळत असल्यामुळं लोकांची तारांबळ झाली, खाली घरामध्ये पाणी यायला लागलेलं आहे.
आपण टेरेसवर आलेलो, चौथा चार मजली इमारत आहे. चार मजल्या इमारतीवर आपण टेरेसवर भर पावसामध्ये आपण पूर पाहत असताना, पाण्याचं प्रमाण पाहत असताना लोकांचे घरं जे गळतात, ते खालचं घर गळतं, त्याच्यावर त्यांनी हा प्लास्टिकचा कागद टाकलेला आहे.
तो प्रसंग आपण पाहतात की प्लॅस्टिकचं जे काही आवरण आहे, प्लॅस्टिक टाकतात, अजून काही त्यांना टाकण्याचा प्रयत्न करतात. अशा पद्धतीने हे दृश्यामध्ये आपण हे पाहिलेलं आहे की घरं हे गळायला लागलेले आहेत बिल्डिंगमध्ये.
जे आवरण आहे त्यांनी झाकण्याचा प्रयत्न करून ते घर त्याला डागडुजी करण्याचा प्रयत्न करतात. प्रशासनाने याच्याकडे गंभीरपणे लक्ष घे घेतलं पाहिजे. लाईक, कमेंट, शेअर करा. बहुजनाच्या हक्काचे.